आता हे गाजर आहे. अशा मनात आमच्या शंका यायला लागली की सरकार मुलींना मोफत शिक्षण देण्याच्या नावाखाली गाजर तर दाखवत नाही ना, म्हणून गाजरच पालकमंत्र्याच्या ऑफिसला मी भेट देत आहे आणि विनंती करत आहे की लवकरात लवकर उच्च तंत्र शिक्षण मंडळाने मुख्यमंत्र्यांनी मुलींना मोफत शिक्षण देण्याचा जी आर काढावा आणि मुलींना मोफत शिक्षणाचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहित करावे.
असं काही करू नका उगाच.
नाहीतर ह्या गाजराप्रमाणेच आम्ही समजू की बाबा हे आम्हाला सरकारनं फक्त लोकसभा इलेक्शन होतं म्हणून गाजर दाखवलंय, म्हणून पालकमंत्र्याच्या ऑफिसला मी गाजर भेट देत आहे.
घ्या, झालं. आमच्यासमोर घ्या ना त्याला मुलांना.
मी आहे अजय दिगंबर पवार, समाज परिवर्तन महासंघ या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. सध्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा स्वतंत्र शिक्षण मंत्री यांच्या कार्यालयात आहोत. गेली सहा महिने झाले आपण सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावं म्हणून मंत्रालय स्तरावर प्रयत्न करीत आहोत. त्या अनुषंगाने आपण एकोणीस एक दोन हजार चोवीस, दोन अकरा दोन हजार तेवीस असे तहसील कार्यालयापासून ते कलेक्टर प्रशासनापर्यंत एक पाच सात जिल्ह्यामध्ये आणि मंत्रालयातही आपण निवेदनं दिलेली आहेत की सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावे. मध्यंतरी आपल्या मागणीची दखल घेत व परभणी येथे एका ताईने फीला पैसे नसल्यामुळे आत्महत्या केली. त्या अनुषंगाने नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत पाटील साहेबांनी येत्या एक जूनमध्ये मुलींना डिप्लोमा डिग्रीचे मोफत शिक्षण देणार असे जाहीर केले होते सरकारच्या वतीने. परंतु आता जाहीर करूनही खूप महिने झाले. एक जूनला महाराष्ट्रातील उच्च तंत्र शिक्षण संस्थेत डिप्लोमा डिग्री उच्च शिक्षण घेणाऱ्या, वैद्यकीय क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या मुलींची ॲडमिशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु महाराष्ट्र शासनाकडून कोणताही जी आर निघाला नसल्यामुळे महाराष्ट्रातील कोणतेही उच्च तंत्र शिक्षण शिक्षण संस्था मुलींना मोफत डिप्लोमा डिग्रीचे ॲडमिशन देत नाही. म्हणून समाज परिवर्तन महासंघ या संघटनेकडून सोलापूर येथे आपण आपल्या मागणीचं एक पुनश्च एक निवेदन देत आहोत की लवकरात लवकर हा कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि महाराष्ट्रातील मुलींना डिप्लोमा डिग्रीचे मोफत शिक्षण देण्यात यावे. या मागणीचे निवेदन सध्या मी पालकमंत्र्याचे जे कार्यालय आहे तिथं जे त्यांचे पी आहेत त्यांना मी सुपूर्द करतो आहे. हे ते मागणीचे निवेदन आहे. आता एक प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात येतोय की जून महिना संपला तरीसुद्धा मुलींना डिप्लोमा डिग्रीचे मोफत शिक्षण मिळू शकलेले नाही, त्या संदर्भातला जी आर पास झालेला नाही. मग निकच जसं मराठा आरक्षणाला गाजर दाखवलं गेलं, ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला गाजर दाखवलं गेलं, तसेच गाजर मुलींना बी मोफत शिक्षणाच्या बाबतीमध्ये दाखवत नाही ना, असा संभ्रम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनात निर्माण झालेला आहे आणि जेणेकरून आमच्याही मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. म्हणून आम्ही एक छोटीशी भेट बी ह्यांना देणार आहोत.
हो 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 सर,
आता हे.